आम्ही ज्या वेळेला अकोल्यात आलो, मुंबईवरून आम्ही आलो होतो, अकोल्यामध्ये जो भव्य धम्म मेळावा होतो त्याचं साक्षीदार होण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. सुरुवातीला जेव्हा आम्ही त्या हॉटेलमध्ये एंटर केलं त्यावेळेला तिथल्या मॅनेजरकडनं मिळणारी वागणूक होती ती अत्यंत चांगल्या पद्धतीची होती. आम्हाला अक्षरशः त्यांनी welcome केलं. पण ज्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना समजलं की आम्ही खास या धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी जी बाळासाहेब आंबेडकरांची भव्य धम्म मेळावा या ठिकाणी पार पडत आहे त्या सभेसाठी येत आहोत, हे कळल्याच्या नंतर त्यांनी अचानक कुठलंही कारण न देता रूम अवेलेबल असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी नकारण्यात आलं.
त्यांनी कोणाला विचारलं होतं का असं वाटते का?
आमचं असं त्या ठिकाणी निदर्शनात आलं की त्यांनी कोणाला तरी त्या ठिकाणी त्यांचा कॉलवरनं कोणाशी तरी संपर्क झाला आणि मग त्यानंतर जी त्यांची वागणूक होती ही पूर्णपणे बदललेली आम्हाला त्या ठिकाणी दिसून आली.
काही दुसरीकडे आपल्या मुख्य न्यायाधीश आपले गवई सर आहेत, त्यांच्यावर सुद्धा काल असा एक प्रकार घडला, काय सांगाल तुम्ही यावर?
खरं तर बौद्धांच्या सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक जी प्रसार माध्यमं आहेत तर त्याच्यावरती खरं तर कुठेतरी दबाव तंत्र निर्माण करण्याचा प्रयत्न इथली व्यवस्था सुरुवातीपासून करत असते आणि हाच प्रयत्न त्या सरन्यायाधीशांच्या सोबत देखील झाला. म्हणजे आम्ही बौद्ध असल्यावरती तुम्ही कितीही शिकलात, तुम्ही कितीही पुढे गेलात तरी सुद्धा तुम्हाला इथे तुमच्या जातीवरनं तुम्हाला हिनवलं जातं. आज सुद्धा त्यांच्यासोबत तीच घटना झाली. ही खरोखर निंदनीय घटना आहे. आज ते सरन्यायाधीश असताना त्यांच्यासोबत अशा प्रकारच्या घटना घडतायत तर सर्वसामान्यांना कशा पद्धतीचा न्याय, ज्या वकिलांनी ती कृत्य केलं ते जे वकील आहेत ते कशा पद्धतीचा न्याय तिथल्या सर्वसामान्यांना देत असतील, हा खरं तर या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे.
या पुरोगामी महाराष्ट्रासाठी तुम्ही काय म्हणाल या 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 घटनेवर?
बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना संविधान दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून इथल्या वंचित शोषित घटकाला स्वातंत्र्य दिलं, समता दिलं, बंधुत्व दिलं आणि दर्जाची संधीची समानता दिली. पण हे सगळं देत असताना इथल्या समाजव्यवस्थेने ते स्वीकारलेलं आहे का, तर हे तपासण्याचा या ठिकाणी गरज आहे. आणि खरोखर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आज इथल्या मागासवर्गीय समाजासोबत होत आहेत ह्या खरोखर अत्यंत निंदनीय आहेत आणि या गोष्टींचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि हे करत असताना आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी इथल्या बौद्धांवरती, इथल्या मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी खंबीरपणे उभं असतो. आज अनेक वर्ष मी या चळवळीमध्ये काम करत आहे आणि हे करत असताना मला देखील ज्या प्रकारचा हा अनुभव आला तर हा खरोखर वाईट आहे. पण याच्यामध्ये कुठेही न खचून जाता आम्ही अगदी ताकदीने त्या प्रश्नावरती काम करत आहोत आणि इतकंच मला आजच्या दिवशी सांगतो.
काही शेवटचा प्रश्न, आज अकोल्यात आल्या तुम्ही आणि कोर्टात सुद्धा आल्या, नेमकं काय आज झालं, काय सांगा?
ज्यांच्या विरोधात आम्ही तक्रार दाखल केलेली आहे त्यांच्याकडनं आज या ठिकाणी अटकपूर्व जामिनाची प्रक्रिया त्यांच्याकडनं सुरू आहे, तर त्याच प्रक्रियेसाठी आम्ही देखील या ठिकाणी आलेलो आहोत. आणि माझा संपूर्ण न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे की आम्ही नक्कीच आमच्या बाजूने जो काही न्याय असेल तो मिळेल.